जयवन वर्म्याचे बाराजेचा बारीक उदालन
तर तुषार काटे या ब्लॉगवर तुमचा मनावर स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहे मस्त पापड्यांना, मामाच्या पापड्या. आणि इकडे मस्त की आशिकीची तयारी चालू आहे, बांगड्या बिंगड्या भरते. तशी तर आज त्यांची गावची जत्रा होती, तर जत्रेला काहीतरी पाठवली नाही, तर फुगलेली आहे जराशी. <laughs> नाही आशिकी आशिकी तर पालखीला जायचं होतं तिला, आणि मी पाठवली नाही. नेक्स्ट टाइम जाऊ, नाही तर उद्या जाऊ, जमलं तर उद्या जाऊ दुपारी. आणि आता जाऊ मस्त पापड्या आहेत मामाच्या, आणि पापड्यांना जाऊ मस्त की तिथे जाऊन भेटूया आपण. मम्मीची सुद्धा तयारी झाली आणि माझी सुद्धा तयारी झालेली आहे मस्त. आशिकीची थोडीशी बाकी आहे, तर बघूया पुढे. तर चला काय आता आम्ही निघतो मस्त की यांची तयारी सुद्धा झालेली आहे आणि आपली गाडी सुद्धा रेडी आहे. तर चला आता आपण निघूया आणि डायरेक्ट तिथे भेटूया. तर काय आता आम्ही मस्त तिथे पोहोचलोय आणि इकडे मंडप आहे, आता आपण जाऊ आणि मस्त एक मंडपात बघूया.
आता इकडे मस्तपैकी सर्व तयारी चालू आहे पापड्यांची, तर सर्वजण तयारीला लागलेत. तर आता भेटूया मस्तपैकी पुढे कार्यक्रम बघूया कसा मस्तपैकी होतोय.
मस्त आता नवरदेव बसलेला आहे, तर बघूया मस्त की प्रोसेसिंग चालू.
नवरदेव सुद्धा बसलेला आहे आता.
चंदनाचे पाटावरी आतरा रेशमी टाळेलू चंदनाचे पाटावरी आतरा चंदन टाळेलू गाऊ देवीचं देऊळ सारे वावा तया कन सेवरा गाऊ देवीचं देऊळ सारे वावा.
पकी लाव, पकी लाव, नको.
गातीची मांडई तया कनसे भरावे तया गात वरचे देवाचं देऊळ सारे वावा तया कनसे वराव तया कनसे वराव तया गातीसी मंडई त्यांची आतीची पिता पुरड्याला येती, त्यांची आतीची पिता पुरड्याला येती. जाता गे कुरुडीचा कुठं गे गौरीचा कुठ कुठ गे आऊलीचा गल्ला गे गौरीचा कुठ गे आऊलीचा गल्ला गे गौरीचा. बारीक उदालानू घरचे देवाचे बारा घेता बाचे बारा घेता बारीक उदालानू शंकर देवाचे बारा घेता बारीक उदालानू शंकर देवाचे बारा घेता बारीक उदालानू पाची पांडवांचे बारा जीता बारीक उदालानू पाची पांडवांचे बारा घेता मारी कुदालानू नवनाथांचे बारा घेता बारीक बालानू नवनाथांचे बारा घेता बारीक बालानू सद्गुरुरायाचे बारा घेता बारीक उदालानू सद्गुरुरायाचे बारा घेता बारीक उदालानू विष्णू देवाचे बारा घेता बारीक उदालानू ब्रह्मदेवाचे बारा घेता बारीक उदालानू शंकर देवाचे बारा घेता बारीक उदालानू गाऊ देवीचे बारा घेता बारीक उदालानू तिसवाईचे बारा घेता बारीक उदालानू एकीराईचे बारा घेता बारीक उदालानू उमरा देवीचे बारा घेता बारीक करुणाई ते वरदेचा बारी कुदालानु वज्राबाई ते वरदेचा बारी कुदालानु रेणुकाई ते वरदेचा बारी कुदालानु
अरे वा.
तुळजापुराई ते वरदेचा बारी कुदालानु भवानी जेवण वर्म्याचे वरदेचा गाना माये गाना गे यो पेली बे पिठाचा गाना गे गाना गातीमा लता ये यो मानू यो मानू मानी लागे सुमनी.
ए शा. शंभर शंभर शंभर. मग आम्ही विचारतो पापडी पाहिजे का? पापडी पाहिजे ना मग. पापडी नाही पापडी नको मग मजा कशी येईल? एक द्या एक. नाही एक द्या. बरोबर ना? काय बोलतो नवरदेव? हा नवरदेवला असतं जाम द्या काय. बस झाला. तुला दाखवीन, टेन्शन घेऊ नको. एफ बी स्टार कायरा पाटील बघू शकता मी. कोण